नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते जून 2025 अतिशय महत्त्वपूर्ण चालू घडामोडी बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिल्लीचे नववे मुख्यमंत्री कोण झाले? तर रेखा गुप्ता ह्या दिल्लीचे नवे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्याचबरोबर काही सविस्तर माहिती. 20 फेब्रुवारी 2025 रोजी रेखा गुप्ता भाजप यांनी दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तसेच 27 वर्षानंतर भाजप सत्तेत आल्यास रेखा गुप्ता हे पद भूषवितील. दिल्लीतील शालीमार बागमधून त्या पहिल्यांदाच आमदार झाल्या आहेत. नेक्स्ट, जागतिक कडधान्य दिन 2025 कधी साजरा केला जातो? तर 10 फेब्रुवारीला जागतिक कडधान्य दिन साजरा केला जातो. जागतिक कडधान्य दिन 2025 दरवर्षी 10 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. मानवी पोषण, पर्यावरणीय कल्याण आणि शाश्वत शेतीमधील डाळी आणि त्यांची भूमिका ओळखण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. याची थीम काय आहे? तर थीम आहे कडधान्य कृषी अन्न प्रणालीमध्ये विविधता आणणे, ही याची थीम आहे. नेक्स्ट, भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार हे भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. याबद्दल काही माहिती आपण बघणार आहोत. ज्ञानेश कुमार यांची फेब्रुवारी 2025मध्ये देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते माजी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची जागा घेतील. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त CEO हे भारताच्या निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत, जे देशात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यास जबाबदार आहेत. तसेच मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती भारताने राष्ट्रपती करतात आणि त्यांचा कार्यकाळ 6 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत यापैकी जे आधी असेल ते असते. नेक्स्ट, जागतिक सामाजिक न्याय दिवस 2025 कधी साजरा केला जातो? तर 20 फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्याचबरोबर काही सविस्तर माहिती. जगभरातील समाजामध्ये निष्पक्षता, समानता आणि सर्वसमावेशकतेला प्रोत्साहन देण्याची गरज अधोरेखित करून दरवर्षी 20 फेब्रुवारी रोजी जागतिक सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो. याची थीम काय आहे? तर थीम आहे 2025 शाश्वत भविष्यासाठी फक्त संक्रमण मजबूत करणे. नेक्स्ट, भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर विवेक जोशी यांनी पदभार स्वीकारलेला आहे. 19 फेब्रुवारी 2025 रोजी विवेक जोशी यांनी भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून अधिक. नेक्स्ट, SBI कार्डाचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सलीला पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, जून 2025मध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला? तर सायप्रस यांनी केलेला आहे. नेक्स्ट, 51वी G7 शिखर परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? तर कनानास्किस, कॅनडा येथे आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर काही सविस्तर माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. 51वी G7 शिखर परिषद 15 ते 17 जून 2025 दरम्यान कॅनडातील अल्बर्टा येथील कनानास्किस येथे आयोजित करण्यात आली होती. हा कार्यक्रम पहिल्या G7 बैठकीच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त साजरा करण्यात आला आणि पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यासाठी हा पहिला मोठा जागतिक कार्यक्रम होता. 1 जानेवारी 2025पासून कॅनडाचे G7चे अध्यक्षपद स्वीकारले. नेक्स्ट, एप्रिल 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव कोण बनले आहे? तर निधी तिवारी हे बनलेले आहेत. नेक्स्ट, ऑपरेशन सिंधू कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले आहे? तर इराणमधील अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही सविस्तर माहिती. ऑपरेशन सिंधू ही भारत सरकारने 18 जून 2025 रोजी सुरू केलेली एक आपत्कालीन मदत मोहीम आहे, ज्यांचा उद्देश इराण आणि इस्रायलमधील वाढत्या संघर्षादरम्यान इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढणे आहे. नेक्स्ट, ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर ॲड्रियन ब्रॉडी यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. 2025च्या ऑस्करमध्ये द ब्रुटलिस्टसाठी ॲड्रियन ब्रॉडीची निवड होणार आहे. त्यासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, 34वा सरस्वती सन्मान 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर हा पुरस्कार साधू भद्रेदास यांना हा देण्यात आलेला आहे. 34वा सरस्वती सन्मान 2025 प्रसिद्ध संस्कृत विद्वान महोपाध्याय साधू भद्रेदास यांना त्यांच्या उत्कृष्ट संस्कृत ग्रंथ स्वामीनारायण सिद्धांत सुद्धासाठी प्रदान करण्यात आला आहे.
त्याचबरोबर हा पुरस्कार के के बिर्ला फाउंडेशनद्वारे दिला जातो आणि भारतीय भाषांमधील साहित्यिक उत्कृष्टतेसाठी प्रतिष्ठित मानला जातो. 33वा सरस्वती सन्मान 2024 प्रसिद्ध मल्याळम कवयित्री आणि साहित्यिकांचा प्रभा वर्मा यांना त्यांच्या रुद्र सात्विक या काव्यात्मक कार्यासाठी प्रदान करण्यात आला. सरस्वती सन्मान हा भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या 22पैकी कोणत्याही भाषांमधील उत्कृष्ट साहित्यकृतीसाठी दिला जाणारा भारताचा वार्षिक साहित्यिक पुरस्कार आहे. फाउंडेशन के के बिर्ला यांचे स्थापना कधी झाली? तर 1991ला स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, जानेवारी 2025मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे इस्रो नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर डॉक्टर व्ही नारायण हे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. जानेवारी 2025मध्ये केंद्र सरकारने डॉक्टर व्ही नारायण यांची इस्रोने 11वे अध्यक्ष म्हणून अंतराळ विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती केली. त्यांनी एस सोमनाथ यांची जागा घेतली. इस्रो ही भारताची अंतराळ संस्था आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था. भारतीय अंतराळ संशोधन संस्था स्थापना 1969. कॉलनी स्टॉपी पॉईंट. मुख्यालय कुठे आहे? तर बेंगळुरू, कर्नाटक येथे मुख्यालय आहे. संस्थापक आणि पहिले अध्यक्ष विक्रम साराभाई, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक. नेक्स्ट, 2025मध्ये 18वा प्रवासी भारतीय दिवस कोठे आयोजित करण्यात आला होता? तर भुवनेश्वर येथे आयोजित करण्यात आला होता. 18वा प्रवासी भारतीय दिवस ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे पार पडला. हा कार्यक्रम भारतीय डायस्पोरच्या योगदानाचा सन्मान करतो. विषय काय होता? तर विकसित भारतात अनिवासी भारतीयांचे योगदान हा याचा विषय होता. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे क्रिस्टाईन कार्ला कांगालू, त्रिनिदाद आणि टोबॅगो प्रजासत्ताकाचे अध्यक्ष. सुरुवात कधी झाली? तर 2003मध्ये. द्विवार्षिक कार्यक्रम 2015पासून प्रवासी भारतीय दिवस दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. शेवटची आवृत्ती 2023, इंदूर, मध्य प्रदेश येथे. हा दिवस का साजरा केला जातो? तर 9 जानेवारी 1915 रोजी महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिन 2025चे प्रमुख पाहुणे प्रबोवो सुबियांतो कोणत्या देशाचे अध्यक्ष आहे? तर इंडोनेशियाचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, मे 2025मध्ये भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर न्यायमूर्ती बी आर गवई यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, भारतीय security and exchange board SEBIचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर तुहिन कांत पांडे बनलेले आहेत. त्याचबरोबर काही सविस्तर माहिती.
भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ SEBI, स्थापना 12 एप्रिल 1988, मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई येथे मुख्यालय आहे. नेक्स्ट, 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आला आहे? तर 139 देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? तर क्रिस्टी कोव्हेंट्री बनलेले आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती स्थापना 1894, पॅरिस, फ्रान्स, मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड, संस्थापक पिरे डी कुबर्टीन, आधुनिक ऑलिम्पिकचे जनक. कार्य काय होते? तर उन्हाळी आणि हिवाळी ऑलिम्पिकचे आयोजन, निवडणूक प्रक्रिया. IOC सदस्य अध्यक्ष निवडतात. भारतीय सदस्य नीता अंबानी. नेक्स्ट, टाइम्स मॅगझिनच्या वुमन ऑफ the year 2025च्या यादीत कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला आहे? तर डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आसाममधील वन्यजीव जीवशास्त्रज्ञ डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांचा टाइम मासिकाच्या वुमन ऑफ the year 2025च्या यादीत समावेश करण्यात आला आहे. टाइम मासिकाच्या यादीत समाविष्ट झालेल्या जगभरातील 13 महिलांपैकी डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन या एक आहेत. नेक्स्ट, देशातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते बनले आहे? तर इंदूर हे बनलेले आहेत. इंदूर हे देशातील पहिले भिकारीमुक्त शहर बनले आहेत, कारण अधिकाऱ्यांनी भिकाऱ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांचे पुनर्वसन केले आहे आणि भिकारी मुलांना शाळेमध्ये दाखल केले आहे. नेक्स्ट, एप्रिल 2025मध्ये 6वी बिमस्टेक शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर थायलंड येथे आयोजित करण्यात आली होती. 6वी आवृत्ती, भारताकडून पंतप्रधान मोदी. विषय समृद्ध, लवचिक आणि खुले बिमस्टेक. कुठे? बँकॉक, थायलंड. बिमस्टेक म्हणजे काय? तर बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यांसाठी बंगालचा उपसागर उपक्रम. बहुक्षेत्रिक तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी बंगालचा उपसागर उपक्रम. नेक्स्ट, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCचे नववे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर UPSCचे नववे अध्यक्ष म्हणून अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC, स्थापना 1 ऑक्टोबर 1926, मुख्यालय नवी दिल्ली. संघ लोकसेवा आयोग, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. केंद्रीय लोकसेवा आयोग अखिल भारतीय सेवा आणि केंद्रीय नागरी सेवा गट अ आणि ब साठी भरती परीक्षा आयोजित करतो. संघ लोकसेवा आयोग ही एक संवैधानिक संस्था आहे. ती भारतीय संविधानाच्या भाग 14 अंतर्गत येते, कलम 315नुसार. नेक्स्ट, भारतात कोणते राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे? तर मेघालय हे राज्य ठरलेले आहे. Next, ISSF world cup rifle स्पर्धा कोणत्या देशात पार पडली आहे? तर जर्मनी या देशामध्ये पार पडलेली आहे. नेक्स्ट, इंटरनॅशनल बिग कट अलायन्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर भूपेंद्र यादव यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, ऑपरेशन ब्रह्माने भारताचे मार्च 2025मध्ये कोणत्या देशात सुरू केलेले मानवतावादी मदत अभियान होते? तर म्यानमारमध्ये. 2025च्या म्यानमार भूकंपानंतर भारताने ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत मानवतावादी मदत पुरवली आहे. नेक्स्ट, एप्रिल 2025मध्ये भारतातील पहिल्या उभ्या लिफ्ट रेल्वे पूल कोठे सुरू झाला आहे? तर रामेश्वरम येथे सुरू झालेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. रामनवमीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन स्थान आणि कनेक्टिव्हिटी. हा पूल तामिळनाडूमधील पंबन बेटावरील रामेश्वरम भारताच्या मुख्य भूमीवरील मंडपम शहराशी जोडतो. एकूण खर्च 550 कोटी रुपये. बांधकाम रेल विकास निगम लिमिटेड. टीप: हा भारतातील पहिला उभ्या लिफ्ट समृद्धी पूल आहे. लांबी. पुलाचे नाव नवीन पांबन पूल आहे. नेक्स्ट, मानव विकास निर्देशांक LDI 2025मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले? तर 130वे स्थान मिळालेले आहे. शीर्ष देश आईसलँड, स्वित्झर्लंड, नॉर्वे. भारत 130व्या क्रमांकावर आहे. शेवटचे ठिकाण आहे दक्षिण सुदान. एकूण देश 193. त्याचबरोबर जाहीरकर्ता संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDP. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम 22 नोव्हेंबर 1965 रोजी स्थापन झाली. मुख्यालय कोणते आहे? न्यूयॉर्क शहर. प्रमुख कोण आहेत? तर अचिम स्टेनर. नेक्स्ट, जानेवारी 2025मध्ये आरिफ मोहम्मद खान यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? तर यांनी बिहार या राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट, ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर अनोरा यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच प्युमा इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर PV Sindhu बनलेले आहेत. नेक्स्ट, भारतातील 58व्या व्याघ्र प्रकल्पाची स्थापना अलीकडेच कोणत्या राज्यात झाली? तर मध्य प्रदेशमध्ये झालेली आहे. नेक्स्ट, तिसरे रणजी ट्रॉफी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर विदर्भाने जिंकलेले आहे. नागपूर येथे झालेल्या रणजी ट्रॉफी 2024-25च्या अंतिम सामन्यात केरळविरुद्ध शानदार कामगिरी करत विदर्भाने 7 हंगामात तिसऱ्यांदा रणजी ट्रॉफीचे विजेतेपद पटकावले आहे.
नेक्स्ट, संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मयंक शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची निवड झाली आहे? तर मनन कुमार मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. वरिष्ठ वकील मनन कुमार मिश्रा यांची सलग सातव्यांदा बार कौन्सिल ऑफ इंडिया BCIचे अध्यक्ष म्हणून ऐतिहासिकरित्या बिनविरोध निवड झाली आहे. ही कामगिरी भारतातील सुमारे 27 लाख वकिलांच्या कायदेशीर समुदायाने त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वास आणि विश्वास दर्शवते. Bar council of the India, स्थापना 1961, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट, भारतातील पहिली वन्यजीव जैव बँक अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? तर दार्जिलिंग येथे सुरू झालेली आहे. नेक्स्ट, मार्च 2025मध्ये इंडियन बँक्स असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. इंडियन बँक्स असोसिएशन IBA ने स्टेट बँक ऑफ इंडिया SBIचे अध्यक्ष चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी यांचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. ते MV राव यांची जागा घेतील. इंडियन बँक असोसिएशन IBA ही भारतातील बँकाची एक प्रतिनिधी संघटना आहे. 26 सप्टेंबर 1946 रोजी स्थापना. मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्र. वर्तमान अध्यक्ष कोण आहे? चल्ला श्रीनिवास शेट्टी. नवे मुख्य कार्यकारी अधिकारी CE Atul Kumar Goyal हे आहे. प्रवासी भारतीय पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना सोनल मानसिंग यांना कोणत्या राज्यात श्रीमंत शंकरदेव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर आसाम या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे. 72वी विश्व सुंदरी स्पर्धा मिस वर्ल्ड 2025चा खिताब कोणी जिंकला आहे? तर नेक्स्ट, न्यायभूषण गवई हे महाराष्ट्रातील देशातील कितवे सरन्यायाधीश आहेत? तर सातवे सरन्यायाधीश आहेत. नेक्स्ट, नुकतेच मराठी अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपतीच्या हस्ते कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, भारताचा पहिला वंदे भारत मेट्रेन्स डेपो कोठे बनवण्यात येत आहे? तर जोधपूर येथे बनवण्यात येत आहे. नेक्स्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर सुजाता बागुल यांना करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर उत्तराखंड येथे करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, कोणते राज्य भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य बनले आहे? तर गोवा हे राज्य. नेक्स्ट, ओडिसा राज्याने शहरांच्या विकासाला गती देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर अंकुर योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट, दरवर्षी कोणत्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली जाते? तर 31 मेला. नेक्स्ट, कोणत्या संस्थेने प्रोजेक्ट विष्णू अंतर्गत मिसाईल विकसित केली आहे? तर DRDOने केलेली आहे.
नेक्स्ट, 11व्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर ब्राझील येथे. नेक्स्ट, शहरी निवडणुकीसाठी ई-गव्हर्नन्स प्रणाली स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? तर बिहार हे राज्य बनलेले आहे. Next, world para athletic championship 2025साठी brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कंगना रानौत यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, जागतिक योग दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 21 जूनला करण्यात येतो. नेक्स्ट, फ्रेंच ओपन 2025 महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कोको गॉफ यांनी जिंकलेले आहे. नेक्स्ट, नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा 2025चा विजेता कोण ठरला आहे? तर मॅग्नस कार्लसन ठरलेला आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती? तर जालना ही आहे. नेक्स्ट, ऑस्कर पुरस्कार 2025 सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला? तर अनुरा यांना मिळालेला आहे. नेक्स्ट, आसाम वैभव 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर राणा प्रताप कलिता यांना करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पूनम गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत कोणी मांडले? तर किरण रिजिजू यांनी मांडलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर दिनेश वाघमारे यांची झालेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे आहेत. नेक्स्ट, BCCIच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्या अरुण मिश्रा यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राचे एकूण किती पदके जिंकली आहेत? तर 23 पदके जिंकलेली आहे. नेक्स्ट, 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर नागपूर येथे करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, 66वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025चा विजेता कोण ठरला आहे? तर वेताळ शेळके ठरलेला आहे. नेक्स्ट, 66वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025चा उपविजेता कोण ठरला आहे? तर पृथ्वीराज पाटील ठरलेला आहे. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या देशात 7.7 रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला असून त्यात 1700पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे? तर म्यानमारचा. नेक्स्ट, 2024मध्ये चहा निर्यातीत भारताचा कितवा क्रमांक राहिला आहे? तर दुसरा क्रमांक राहिलेला आहे. नेक्स्ट, यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर विजय केळकर यांना झालेला आहे. नेक्स्ट, भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन ब्रह्मा सुरू केलेले आहे. नेक्स्ट, सरस्वती सन्मान 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर बद्री दास यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट, भारत आणि रशिया यांच्यात इंद्रा 2025 अभ्यासाचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर चेन्नई येथे करण्यात आलेले आहे. Next, national women's hockey league 2024-25 चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर हरियाणाने पटकावलेले आहे. Next, rising star in AI पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर डॉक्टर अमय पांगरकर यांना करण्यात आलेला आहे.
नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 एप्रिल रोजी कोणत्या राज्यात उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलांचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, चिनाब नदीवर उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी किती मीटर आहे? तर 1315 मीटर आहे. Next, CEO of the year वर्ल्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर समीर कनोडिया यांना करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर संतोष दानवे यांची झालेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? राहुल कुल यांची झालेली आहे. नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्म संरक्षण हा युद्ध सराव सुरू झाला आहे? तर जपानचा झालेला आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट, सिडनी क्लासिक 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर सौरभ घोषाल यांनी जिंकलेला आहे. नेक्स्ट, उत्तराखंड सरकारने राज्यातील किती जिल्ह्यातील प्रत्येक एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले आहे? तर 13 जिल्ह्यातील. नेक्स्ट, पंकज अडवाणीने भारतीय स्कूल चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कुठे स्थापन करण्यात येणार आहे? तर लोणार येथे. नेक्स्ट, नुकताच जाहीर झालेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालानुसार महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर 6व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट, कोणत्या देशात पहिला आंतरराष्ट्रीय पश्चिम महोत्सव आयोजित करण्यात आला? तर नेपाळमध्ये. नेक्स्ट, महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर अहिल्यानगर येथे करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिन 2025मधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम झाकी पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर उत्तर प्रदेशला मिळालेला आहे. नेक्स्ट, कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? तर महाराष्ट्र राज्याने केलेला आहे. नेक्स्ट, आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली? तर दिब्रुगड यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात कोणता दिवस शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून साजरा केला जाणार? तर 22 जुलै हा. नेक्स्ट, ओझोफेलीला GI tag प्रदान करण्यात आला आहे. हे पेय राज्याशी संबंधित आहे, गोवा या राज्याशी. Next, ICC world test championship 2025 स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? तर दक्षिण आफ्रिकाने जिंकलेली आहे. नेक्स्ट, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक CAG कोण बनले आहेत? तर संजय मूर्ती बनलेले आहेत. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण बनले आहेत? तर कृष्णन शुभांशु शुक्ला बनलेले आहेत.
नेक्स्ट, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे CRPF नवीन महासंचालक म्हणून कोणाची पदभार स्वीकारला आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांनी स्वीकारलेला आहे. नेक्स्ट, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर पुणे येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.